Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कृष्णा जलवाहिनीचे काम तातडीने पूर्ण करावे, महाविकास आघाडीची आयुक्तांकडे मागणी. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा जलवाहिनी बदलण्याचे काम अद्याप पूर्ण न झाल्याने नागरिकांना 4 ते 8 दिवसातून एकदाच पाणी मिळत आहे. वाढत्या उन्हाळ्यात ही परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. त्यामुळे कृष्णा जलवाहिनीचे काम तातडीने पूर्ण करावे, अशी मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, इचलकरंजी शहराला कृष्णा नदीतील मजरेवाडी उद्भव केंद्रातून पाणीपुरवठा केला जातो. परंतु 5.2 किलोमीटर लांबीची जलवाहिनी गळतीमुळे वारंवार दुरुस्त करावी लागत असल्याने शासनाने ती बदलण्याचा निर्णय घेतला. संबंधित कामाची निविदा इलेकॉन एनर्जी कंपनीला मंजूर करण्यात आली असून 20 जून 2023 रोजी महानगरपालिकेने त्यांना कार्यादेश दिला. हे काम 9 महिन्यात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट होते. मात्र प्रत्यक्षात अद्यापही काम पूर्ण न झाल्याने शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. या संदर्भात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार पाठपुरावा केला. प्रशासनाने 15 जानेवारी 2025 रोजी झालेल्या बैठकीत उर्वरित काम 20 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याची हमी दिली होती. मात्र अद्यापही कोणतीही ठोस प्रगती झालेली नाही. त्यामुळे उन्हाळ्यात पाणीटंचाई आणखी तीव्र होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी महाविकास आघाडीचे संजय कांबळे, शशांक बावचकर, सागर चाळके, अजित जाधव, उदयसिंग पाटील, मच्छिंद्र नगारे, योगेश कांबळे, प्रधान माळी, मंगेश कांबुरे, नितीन कोकणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.